सर आज अं, पहिल्यांदाच मला वाटतं घाटावर ही गाडी पळाली असेल आणि गाडीला भरपूर स्पीड लागलं, काय सांगचाल?
नक्कीच चांगली गाडी मुंबईमध्ये आतापर्यंत दोन बिनजोड केलेल्या आहेत मथुर आणि सुंदरनं.
हम्म.
खूप सुंदर गाडी पळाली आणि आजचा दिवस खऱ्या अर्थानं आमच्यासाठी ऐतिहासिकच आहे.
हम्म.
आज मथुर आणि सुंदर घाटाव पळाले, घाटाव गुलाल झाला आणि तिकडं आमचे सगळ्यांचे आधारस्तंभ असलेले राहुलभाई यांना सुद्धा जामिनावरती आज बेल मिळाली. त्याच्यामुळं खऱ्या अर्थानं आज दुहेरी दुग्ध शर्करा योग आज साधला, त्याबद्दल मथुरचं आणि सुंदरचं मी मनापासून आभार व्यक्त करतो, कारण त्यांनी शुभ कार्याला सुरुवात केली आणि तिकडे सुद्धा पॉझिटिव्ह निर्णय आला.
सर आजचं हे नियोजन कसं केलं, कारण आज तिकडे पण मैदान होतं, आज भरपूर ठिकाणी मैदान होतं.
नक्कीच, कारण ह्या मथुरचं आणि सुंदरचं नियोजन करतात आमचे आदरणीय समीर भैया आणि वैभव कदम. यांचं असं मत होतं की पल्ल्याला गाडी ही चांगली पळेल. माझं वैयक्तिक मत होतं आपण सासवडला पळू पळू आपण, मला या क्षेत्रातला अनुभव कमी आहे आणि समीर भैया असतील किंवा वैभव असतील यांना अनुभव चांगला आहे. मग त्यांना सांगितलं की या ठिकाणी पळू आणि त्यांचा आज अनुभव खऱ्या अर्थानं कामी आला आणि आज गाडीनं दोन नंबर केला, खूप भारी वाटतंय.
सर आज अं, मथुरला मला वाटतं डाव्याने एका फेऱ्याला झोपलेला, तरी गाडीला तेवढं स्पीड लागलं.
हो नक्कीच, का थोडस खाली गाडी झोला झाला त्याच्यामुळे एक दोन सेकंद खाली थोडेसे वाया गेले आणि आता गाडीने एकच नंबर करायचा होता, कारण मथुर मुंबईमध्ये पब्लिकला डावीनं पळतो.
हा.
माझ्या माहितीनुसार घाटावर आज पहिल्यांदा डावीनं पळला आणि खूप छान पळाला, कारण डावीनं त्याला स्पीड खूप आहे, म्हणजे उजवीपेक्षा डावीनं खूप पळतो जोरानं, कारण मुंबईमध्ये तर पब्लिकला पळतोच आणि उजवीनं तर त्याला स्पीड आहेच, पण आज डावीनं झोपायचा योग आला, झोपला आणि खूप सुंदर पळाला.
आता सर सुंदर विषय काय सांगचाला? सुंदर तसं म्हणा गेलं तर सुंदर त्या पुढे एकदम लहान बच्चाच आहे.
नक्कीच नक्कीच, कसं असतं एखादा जो जोहरी असतो तो हिऱ्याची पारख करत असतो, त्या पद्धतीने सुंदरची पारख याच समीर भाई यांना वैभव कदमने केली.
हम्म. हम्म. हम्म.
आता जे आता आता म्हणत होते तो सुंदर एकदम आठ दहा महिन्यात असल्यापासून मी गामा वाघबळांना मागतोय, म्हणजे साडेतीन लाख रुपयापासून मागतोय.
हा.
येता येता म्हटले वैभवला शिव्या देत होते, कारण वैभवमुळे हा बैल मला मिळाला.
हा. <laughs>
खऱ्या अर्थानं समीर भाईंना माहितच नव्हतं हा ह्या बैलाचा इतिहास काय, पण असू द्या, हा आमचा सगळ्यांचाच बैल आहे, म्हणजे हा एकट्याचा माझा बैल नाही, हा वैभवचा पण आहे, हा समीर भैयाचा पण आहे, हा सर्जा सुंदर मथुर प्रेमी सगळ्यांचा आमचा बैल आहे.
हा. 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 हा.
आणि नक्कीच ही गाडी चांगली पळते आणि इथून पुढे पण चांगली पळते, कारण मुंबईमध्ये सुंदर सुद्धा राहुलभाईंच्या नावानेच पळतो.
हम्म. सर आज अं, वाटलेलं का हो गटाला ज्या- ज्यावेळेस गाडी पाहिली की फायनलला राहील गाडी?
नक्कीच नक्कीच, गटाला गाडी चांगली पळाली आणि सेमीला पण छान पळाली, कारण सगळी बैल आपलीच आहेत आणि चांगल्या पद्धतीने गाडी पळते. आम्हाला विश्वास होता गाडी आज फायनलला राहणार आणि गाडी फायनलला राहिली, दोन नंबर केला, आम्हाला खूप भारी वाटतंय.
हम्म. हम्म. आता मी विचारेल तुम्हाला सुंदर विषय काय सांगायचा? सुंदर आता अं, मला वाटतं बिनजोडला पळायला, त्यानंतर पहिल्यांदाच ह्या मैदानात अं, पळालेला आज.
नक्कीच नक्कीच नक्कीच, ही गाडी पहिल्यांदाच घाटावर तर पहिल्यांदाच पळाली आणि सुंदर काय नेहमी पळतोय, आता सारखा पळतोय.
हा.
आता पेडगावच्या मैदानाला पण सर्जासोबत पळला, गुलालात राहिला. त्याच्या अगोदर गर्णिकेला जावेद भाईंच्या सर्जासोबत पळला, तिथं सुद्धा गुलालात राहिलेला. सर्जा सुंदर चांगल्या पद्धतीने पळतोय, गुलालात पळतोय, खूप छान वाटतं. आणि नक्कीच अजून चांगल्या पद्धतीने आताशी एक सत्तावीस ते अठ्ठावीस महिन्याचा झालेला आहे आणि अठ्ठावीस महिन्याच्या या छोट्याशा कारकिर्दीमध्ये खूप चांगल्या पद्धतीनं नाव करतोय, मालकाचं नाव करतोय, ड्रायव्हरचं नाव करतोय, त्यासोबत त्याच्या सहकाऱ्यांचं सगळ्यांचं नाव करतोय.
हम्म.
खूप छान वाटतंय. आणि ज्यांनी दिला त्यांना थोडासा त्रास होतोय, पण तो त्यांना सहन करायचा आहे.
हम्म. हा सर, आता ही गाडी मला वाटतंय घाटावर परत एकदा मला दिसेल असं वाटतंय.
नक्कीच नक्कीच दिसेल गाडी. आता थोडस एकोणतीस तारखेचं आपल्या सुंदरचं नियोजन झालंय, नंतर पुढे एकदा एकोणतीस तारखेनंतर नक्कीच परत सुंदर आणि मथुर पळताना दिसतील.
हा, कारण मला वाटतंय भरपूर आज लोकांच्या ह्या गाडीला प्रेम दिले भरपूर लोकांनी. ही गाडी ज्यावेळेस ड्रायव्हर होते का, आजचे ड्रायव्हर आले, आजचे ड्रायव्हर काय सांगता, आजचे ड्रायव्हर भेटते ती मथुर मार्क आहे, काय सांगचाल आज गाडी तुम्ही पहिल्यांदा मला वाटतंय बसला गाडी?
येस,
सुंदरची आणि मथुरची पण गाडी हाणाची बरीच दिवसाची इच्छा होती माझी, आज पूर्ण झाली.
हा हा
गडची मी गाडी मी हाणली गाडी.
हा
बैल अं, हाणाची लई इच्छा होती, आज हाणला मथुरला.
हा. आता आजचे ड्रायव्हर तुम्ही अशी नामांकित भरपूर बैल हाकलेले आहेत, आज काय फरक काय जाणवला?
पब्लिकचं भिताड म्हणते ते आज अं, बघितलं मी.
हा
डावीनं बाहेरनं बैल फायनलला बैल पळाला.
हा
बैलाचा काही विषयच नाही बैलाचा.
मग अशी तुम्हाला सांगू, कारण फायनलला पण गाडी अचूक ड्रायव्हरांना हाणायची होती, कारण पब्लिकनं बैल कसा पळतो नुसतं बघणं आणि हाणणं याच्यात खूप फरक आहे.
हा
त्यांना हाणायची इच्छा होती, मात्र माहिब्याची गाडी त्यांच्याकडे असल्यामुळे त्यांना नाईलाज असतो.
हा
त्यांना सांगितलं की मुशरफ ड्रायव्हरला गाडी हाणायची, पण मगाशी मला भेटले त्यावेळेस म्हटलं की जीवनात एक इच्छा होती की मथुरची गाडी हाणायची, मला भाग्य मिळालं पाहिजे, आणि ते भाग्य आज त्यांना मिळालं आणि खूप छान गाडी गटाला आणि सेमीला त्यांनी हाणली.
हा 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 हा.
त्याबद्दल मी मनापासून त्यांचा आभार व्यक्त करतो. कारण अच्युत ड्रायव्हर म्हटलं की या महाराष्ट्राचं रन मशीन म्हटलं जातं. खूप सुंदररित्या गाड्या हाकत असतात आणि जोपर्यंत बैल विजयी होत नाही तोपर्यंत पूर्ण क्षमतेनं पूर्ण ताकदीनं गाडी हाणतात. आज सुंदरची आणि मथुरची गाडी सुंदर हाणली, त्याबद्दल पुन्हा एकदा मी त्यांचा आभारी आहे.
सर, आता ह्या बैलगाडी क्षेत्रात जर जवळ कोण बैलांना पाहत असेल तर मला वाटतं बैलगाडी क्षेत्रातला तिसरा डोळा म्हणजे ड्रायव्हरला मानलं जाईल. ड्रायव्हर, आज तुम्हाला काय फरक काय जाणवला हो जवळून आज तुम्ही गाडी हाणली पहिल्यांदा आणि तुम्ही सांगितलं
नाही, इतक्या दिवस मी मथुरला बिंजोडला पळताना फायनल बघता पळताना मोबाईलवरच बघत होतो.
हा हा हम्म
आज समक्ष बैल हाणला मी, त्यामुळे बैल ठाम आहे. बैल वाईच्या रायफलगत बैल पब्लिकचं भिताड आहे बैल.
हम्म काय हो, काय फरक काय जाणवला हो पळताना?
त्यामुळे
कारण पब्लिकचा बैल आणि मधून दोन्ही कळशीच्या मध्ये पळणारे बैल, त्यातला फरक?
फरक म्हणजे काय, पहिल्यापासून मी गाड्या चांगल्या हाणत झालेला आहे, त्यामुळे आज मथुर योग आला, त्यामुळे काही विषयच नाही.
हा हा हा
बैल स्पीडचाच आहे मथुर.
हा. आज कसं वाटतंय आज मथुर म्हणजे असा बैल आहे की मला वाटतंय महाराष्ट्रातला लाडका बैल आहे.
बरेच दिवसात ना लाडका बैल आणि सगळे बैल टॉपची हाणलेली, मथुर तेवढा राहिलेला आणि सरांचा सुंदर राहिलेला, सगळे बैल हाणली आता.
हा हा हा
इच्छा पूर्ण झाली सगळे, आता पूर्ण झाली.
म्हणजे इच्छा तुमची पूर्ण झाली. असंच सरांचंही मी शुभेच्छा करतो, गुलालात राहील सुंदर किंवा मथुर पण असाच नंबर करेल. तुम्हाला अशीच मोठमोठी बैल हाकाय भेटतील ही शुभेच्छा करतो. धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.
अं, सरांना पण आज अं, अं, बैलांनी सुंदर गिफ्ट दिले, त्याला बहुतेक कळायलाच असेल की आपल्या मालकाचा बर्थडे आहे, त्याला काहीतरी गिफ्ट दिलं पाहिजे आणि आज गुलाला ठेवले.
नक्कीच नक्कीच नक्कीच.
काय आज गिफ्ट दिले का?
उद्या वाढदिवस आहे, पण दोन्ही बैलांना म्हणजे मथुर आणि सुंदरनं आज गिफ्ट दिलंय.
हा हा हा
उद्या सरजाचं गिफ्ट बाकी आहे आणि सुंदरला दोन्ही मालकांना गिफ्ट दिलं, मला वाढदिवसाचं दिलं आणि राहुलभाईंना तिकडं चांगल्या पद्धतीनं जामीन मिळाला, त्याच्यासाठी खऱ्या अर्थानं सुंदरचं त्याचबरोबर मथुरचं मी मनापासून अभिनंदन.
हा हा
आता उद्या सरजाची बारी आहे, सरजा बघू, उद्या वाढदिवस आहे माझा, आज सुंदरनं दिलं, उद्या सरजा मुळशीला आहे, सरजा आणि गुरु पळणार आहेत, बघू काय होतंय.
हम्म हा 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 उद्यासाठी तुम्हाला शुभेच्छा करतो, गुलालात राहू शुभेच्छा, धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.
मित्रांनो, आपल्यासोबत आहे राहुल दादांचा मथुर, आजचा गुलालाचा मानकरी विंग मैदानाचा. आता तुम्ही कायम मला मथुर सोबत दिसताय, मुंबईत पण किंवा कुठं पण मैदान असो तुम्ही कायम असता. काय असतं तुमचं सहकार्य, काय असतं मथुर सोबत?
काय नाही, स- बैलाला गोट्यावरून घेऊन यायचं आणि जाताना रात्र किती झाली तरी बैलासोबतच शेवटपर्यंत राहायचं.
हम्म हम्म
जोपर्यंत बैलाला रात्री खायला खुराक ठेवत नाही, पाणी पाजत नाही, तोपर्यंत बैलासोबतच राहायचं, हेच आपलं काम.
हम्म हम्म आता तसं म्हणायला गेलं ना तर जास्त दिवस घाटावर ना मथुर दिसला नव्हता, काय हो कारण?
बैल आजारी आहे थोडा, आ- आजारी असल्यामुळे बैल आपण बाहेर काढत नाही.
हम्म हम्म एक्झॅक्ट म्हणजे काय झालेलं?
जरा आता ती दादालाच माहिती, मी पण जास्त नसतो, मी फक्त हा इंटरनल आजार ती दादांनाच माहिती, वैभव दादांनाच माहिती.
हा म्हणजे इंटरनल आजार काहीतरी. हम्म मग कसं त्याची निगा वगैरे कशी राखली? कारण हितो बैल आला आणि मला वाटतंय आता ह्या मैदानात आला आणि गुलालात राहिला एवढ्या मोठ्या मैदानात.
हो, कारण की आपल्या बरोबर जी मुलं असतात, दादा म्हणे किंवा मुलं, दादा सकाळी सात वाजता गोट्यावर गेल्यानंतर अकरा वाजेपर्यंत गोट्यावरच असतात, बैलाची काळजी घेतात.
हम्म हम्म
परत संध्याकाळी चार साडेचार वाजता बैलांना चालवा जातात.
हम्म
बा बार बारकी पोरं, बाकीची पोरं जी असतात ना गावातली, ती सगळी पोरं जातात बैलाला चालवायला, एक दोन किलोमीटर चालवतात, बैलाची काळजी घेतात.
हम्म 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 हम्म
अं, बैलाला रुटीनवर आणण्यासाठी प्रयत्न चालू होते आणि बैल आता रुटीनवर आलेला पहिल्यासारखा.
हम्म आता काय काय त्याचा प्रयत्न केले हो तुम्ही रुटीनवर आणण्यासाठी?
पवनी टाकली, फेरे टाकले चार दिवसाला, आठ दिवसाला, असे भरपूर प्रयत्न केला.
हम्म
उजवीने फेरा टाकला, डावीने फेरा टाकला, एक दोन दोन फेरे, तीन तीन फेरे असं आठ दिवसाला दहा दिवसाला टाकले.
हम्म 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 आता ह्या
आणि कंटिन्यू दोन दोन ता दोन दोन तीन तीन किलोमीटर रोज संध्याकाळी साडेचार वाजता चालवत होतो.
हम्म हम्म आज ज्यावेळेस गाडी पहिल्या गटाला पळाली त्यावेळेस कशी गाडीचं काय रिॲक्शन काय होतं पब्लिकचा किंवा गाडी कशी पाहिली?
काय गाडी मध नव्हती, काय टेन्शन नव्हतं गाडीला.
हम्म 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 हम्म
गाडी सुट्टी आली, आम्हाला माहित होतं गाडी बसणारच, गाडी फायनल राहणार.
हम्म काय आज यात्रा तुमच्या गावची आणि आज इकडे शर्यती यायला लागले, काय सांगायचं?
आता अड्डा म्हटलं की पायरा झाला की यावं लागतंच, त्यामुळे येणं भाग पडलंच ना.
हा हा
पब्लिकची इच्छा होती गाडी इथं पळावी, त्यामुळे येणं भाग पडलं.
हा हम्म आता विठ्ठल ड्रायव्हर आज आले आहेत.
गावची यात्रा असल्यामुळे थांबलेत ना तिथं.
हम्म. काय आज अं, विठ्ठल ड्रायव्हर नव्हते तरी गाडीला स्पीड लागलं.
म्हणजे
मुशरफ ड्रायव्हर आज तुम्ही कसं काय बसवलं?
नाही, मुश्रीफ ड्रायव्हर गाडी हाणतो का तर चांगलीच हाणतो, कारण ब- नानांचा चेलाच आहे तो, त्यामुळे गाडी चांगलीच हाणतो मुश्रीफ ड्रायव्हर, सनी ड्रायव्हर.
हम्म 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 हम्म
आम्ही ड्रायव्हरच आहे, त्यामुळे चांगलीच गाडी हाणतो. ज्याला चान्स गावल त्याचं नशीब चांगलं, त्यामुळे गाडी चांगलीच हाणली मुश्रीफनं.
हम्म हम्म
पाचू ड्रायव्हरनं पण चांगली गाडी आणली गटाला, शिमीला, त्यामुळे काय अडचण
हम्म. आता आजचं हे, अं, मला वाटतं अं, घाटावर ह्या भागात कराड भागात अं, पहिल्या तशी जोडी पळाली, काय सांगचाल?
नाही. चांगली गाडी चांगली पळाली, ह्या भागात पळाली पण चांगलीच गाडी पळाली, त्यामुळे काय चांगलंच म्हणलं पाहिजे.
कारण मथुर ह्या भागात घाटावर दिसत नाही जास्त.
नाही, आता कसं आहे, आता हळूहळू दिसत दिसत येत ना मोर मथुर, त्यामुळे गाडी चांगली पळत राहील.
हम्म हम्म. आता विठ्ठल नानाचे चिरंजीव पण आहे ते. आज अं, विठ्ठल नानाची जागा भरून काढली तुम्ही, हाय कंटिन्यू, काय सांगचाल?
काय सांगायला एवढं सुंदर विषय तर कमीच आहे.
हा, आता आज अं, विठ्ठल ड्रायव्हर नव्हते तरी तुम्ही सगळं कव्हर कसं केलं?
काय सर्व मित्र कमी असल्यामुळे काही कमी कर- करत नाही.
हम्म. कसं कसं आता मित्र वगैरे कोण कोण मित्र होते आज?
आता मुश्रीफ ड्रायव्हर असतील, सनी ड्रायव्हर, दैनेश असतील, नानांचे भाऊ असतील, बरेच गँग, कराडचे रवी पवार, मानसिंग अण्णा, ही बरीच गँग आहे.
हम्म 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 हम्म.
त्यांच्यामध्ये जीवावर आज हे झालं.
सुंदर विषय काय सांगचाल हो?
सुंदर विषय सांगायला एवढं कमीच आहे आमच्यासाठी तर.
म्हणजे त्याचा स्वभाव वैशिष्ट्य काय सांगचाल सुंदरच?
स्वभाव वैशिष्ट्य अतिशय शांत होईल घरी.
आता धावणे आणि इथं काय मैदानात काय बदल काय जाणवतो?
धावणे एकदम शांत बैल, मैदानात मारणार कोणाला.
हा हा.
हा.
आता आज अं, एवढ्या मोठ्या मैदानात गुलालाचा मानकरी झालाय, काय प- प्रतिक्रिया काय तुमच्या, काय भावना येते?
काय भावना तर सांगू शकत नाहीत की हे.
आता ही बाया कुठून आले ते?
पुणे.
पुण्यावर.
पुण्याच ना आलाय सुंदरला बघायसाठी आज?
नाही, नाना नाना ओळखीचे.
हा.
सुट्ट्या होत्या म्हणून सुट्ट्यांना इकडं आलो.
हा, मग आज अड्ड्यावर कसं काय आला इकडे यात्रा सोडून?
नाही, आता ते नाना घरी होते, यांच्या सगळं पण जास्त पण नव्हतं म्हणून आलो.
हा, त्यामुळे आला आज. आज गाडी तुम्ही सुट्टीला असता ना?
हा, सुट्टी.
तुझी सुट्टी कशी आहे हो?
सुट्टीला एकदम शांत, एका माणसानं सोडायचं सुट्टीला देखील.
हम्म हम्म. आता त्याच्याकडे बघितलं तर जास्त तापट दिसतो सुंदर.
हा, मैदानात तसंच असतं तापट, घरी एकदम शांत सुंदर.
हम्म हम्म. बाकी काय आज आजच्या मैदानाविषयी काय सांगताल? मैदान कसं काय झालं किंवा काय?
मैदान रीतसर आणि पारदर्शक झालं.
हम्म
अतिशय सुंदर असे नियोजन आयोजक होते, त्यामुळे मैदान हे पारदर्शकच झाले.
हम्म. तुम्हाला पुढील वाटचालीस शुभेच्छा. असाच गुलाल करेल सुंदर ही शुभेच्छा करतो. धन्यवाद.
धन्यवाद.